तर पटकन सपासप परत पण नाही थांबणार. चला चलो औंधवाले.
हा भाऊ लय भारी कबूतर धरतो, मला खूप आवडतो.
हा. आता यांनी आपल्या डिजार्दा आणून ठेवलाय बघा.
भाई लोक, आजची व्हिडिओ एकदम खास होणार आहे. आपण आपल्या एका मित्राला आपल्या हवेतली काही कबूतर गिफ्ट करणार आहे. तर या दाखवतो काय काय कबूतर आहे. ये चल ये पटापटा.
अरे चला पटपट आहे, उशीर झालेला आहे, चला.
सुरुवात इथनच करू, वरच्या कप्प्यातनं. इथनच जायचं ना.
हा दे चल पटपट. ए मोगल धर भाई.
दरवाजा लाव. ये आता जवळ. हा सगळ्यात आवडीचा कबूतर आहे आमच्या. सगळे आपले घरचेच आहेत, सगळे घरचेच आपले, A to Z घरचे कबूतर आहेत.
हॅलो दाबलीवर या की निखिल भाऊ फोन कर एक.
अरे जास्त जवळ नको येऊ. हे टाक चल पटापटा.
बरोबर. हा
हा पण एक आपलाच घरचा बाबरा आहे.
मग ठीक आहे, बघू ना, थांब ना 2 मिनिटं. निखिल भाऊ का आले तर वरती येतो, त्याची गाडी लावून आणतो खाली. हा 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 नको येतो, थांब.
सगळे आपल्या घरचे, सगळे घरचे कबूतर आपण एका आपल्या खास मित्राला गिफ्ट करणार आहे.
नको.
कबूतर पण वाढून आलेत जरा, त्यामुळे थांबा कबूतर. ए बसव चल लवकर, आधीच लेट झालाय.
हा ना यार, शिराजी आहे एक. शिराजी पण बसाय आलाय, शिराजी पण बसाय आलाय, बसला शिराजी डोक्यावर. हे शिराजी तेव्हा का तो धुंदा खाली उतरला. शिराजी डोक्यावर गेला. अरे, खाली धान्य खाते धरा की, धर पटकन. हे हाकल शिराजी डोक्यावर आहे.
धुंडाय चांगला, धुंडाय चांगला. तुला आलेला
पट्टा आहे रे.
पट्टा आहे पट्टा.
आवाज घेऊ.
हा पण एक घरचाच आहे आपल्या.
आपण घालतोय बाई.
ज्या मित्रांना द्यायचे त्यांना फाकतीचा शौक जास्त आहे, त्यामुळे खास दोन फाकती काढलेत त्यांच्यासाठी आपण द्यायला. आपले घरचेच आहेत हे पण. अजून एक फाकती, हा पण आपल्या घरचाच आहे. दोघं भाऊ आहेत सक्के.
डोळ्यात बघा.
गेला गेला.
कर बघ. कर्नलचा आहे इकडं.
हा एक कर्नलचा आहे.
हा एक कर्नलचा आहे, सगळ्यात जुना कबूतर आहे आपला. दुसरा कबूतर
तर हा पण एक जुना आपलाच आहे.
हा आपल्याला एका मित्राने दिला होता, पण आपल्याकडे पहिलेपासून लढतोय. आपण जुना पांजर आहे एकदम, एका खेळामधला आहे.
ते लास्ट टाइम आले होते त्यावेळेस त्यांना हा कबूतर आवडला होता, त्यामुळे खास हा कबूतर त्यांच्यासाठी काढला आपण.
रिंग पण आहे आपल्याला.
बघू ना, मस्त आहे.
बबलू भाऊचा फोन आला तुला.
हा पण एक आपलाच घरचा आहे.
हा ज्या चार ट्रिप आहेत, हा कबूतर खूप काम देणार त्यांना. बाजू पडून पण हा चालतो परत पहिलीपासून.
हा पण एक आपल्या घरचाच आहे.
पट्टा आहे आपला. आता साईज बघा फक्त याची. 2021चा पट्टा आहे. बेल्जियमचा पोरगा.
हा एक बाबर डुब्बाज, बंदा बाबर डुब्बाज आहे.
हा आपल्या आवडीची वस्तू.
योगी भाईला खास आवडतो, योगी भाईने खास त्यासाठी काढलेला आहे हा.
ये आपण आपला पट्टा आहे, एकाला दिला होता पण आपण चालू केलेलं आहे. त्याकडे ह्याच्या ट्रिप आहेत भरपूर, पण आपल्याकडून काही गेला नाही पळून. आपल्याच घरचा आहे.
कर बॉस.
ये एक मेरे पसंद वाला कबूतर है भाई, एक मेरे पसंद वाला कबूतर है भाई, ये भी देने वाले है।
जवळ कशी
बुरा
दिखाओ कितने कबूतर हो गए.
ये भी घर का ही है, ओल्ड रिंग है, दिखा दो भाई.
टाक आज चल. कसं टाकायचं इकडून का? टाक. कर, बंद कर.
ओके, किती आले गाजे?
ए किती झाले? भरले सगळे?
15 झाले, एक राहिलाय, परत आणायला लावलाय.
एक राहिलाय का? हायला
निखिल भाऊच्या आवडीचा आहे तो, तो आणायला लावलाय परत जाऊन.
हा एक कबूतर राहिला होता.
बसलेत का रे गप? बघू दे.
अडकलाच असणार आहे त्याशिवाय खाली.
नाही गेला, नाही गेला.
कुणाचं आहे ते? बापरा आहे मोठा, बघ रे.
होय बाहेर येते की भाऊ.
अडकलाच असणार आहे, एवढा खाली बसणार नाही तो.
आत्ता वरती होता काळा बाबरा होता का?
नाही अडकला.
नाही, चला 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 चला, रेडी.
रेडी आहेत का सब?
बी नाही पराला फिरणार बी नाही.
परत पण नाही थांबणार. चला चलो औंधवाले बाजीगर. हा त्याकडे दे.
बाबे
आप्पा वालवडकर आपला सन्मान या ठिकाणी होतोय. सुमित कांबळे आपल्या व्यासपीठावर यायचे. सुमितजी कांबळे, सचिनजी वाडेकर आपलं आगमन झाले, आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत.
त्याची टाकली तो पर्रा. नाही, ती टाकला तो पर्रा. तो पर्राची टाकला तिकडे.
ओ बाबा चला तरी इथं.
हा भाऊ लय भारी कबूतर धरतो, मला खूप आवडतो.
हा.
वा वा, नीट जा फक्त आता.
कोणतरी पाटील यांच्या नावाने
हो, तुम्हाला एक वस्तू घेऊन जाऊ आपल्याकडनं.
घ्या बघा, तुमच्यासाठी खास फाकते आणायचे होते. घ्या, आणले फाकते आणले बघा दोन.
बघा, इथे एक आहे, तिथे एक आहे.
काय आवडले त्यांना त्यात?
कोणता आवडला सांगा.
ते आवडले आपल्याला, काय आवडले?
फाकते का?
तो मधला बाबा म्हणतो.
मधला शटर बघा,
मिरची डुब्बाच पण दिलाय ना त्याला.
आपल्या सगळ्यात आवडी.
सगळ्यांच्या पायात रिंग आहेत आपल्या.
तो पण एक दिला बघा मिरची.
फक्त लाल दहेरचे नाही, तो पण आपल्याकडे लय जुना आहे.
मिरचीचा पोरग आहे.
बाहेर आणला तो लाल देर,
ते राहिलं होतं, परत जाऊन आम्ही आणला.
हा ना.
कर्नल वरनं आणला है ना बाबा?
हा नाही टाकला का तुम्ही ह्याच्यात? लई सोडायचा ना राव.
हा पण एक सिराज आपण त्यांना दिला होता. काळा देर आहे का आपल्यावाला इथं वर?
तो खाली जोडवले.
खाली
हा का?
हा पण आपण त्यांना दिलाय मागच. धनकवडी बाजीगरची शान.
असाच त्यांना आपण गिफ्ट म्हणून दिला होता.
बच्चालाही टाकलं त्यांनी. जोडासाठी दिलता खताने आपण त्याला. सोड खाली बरं.
आपले बरेच काय काय कबूतर आहे तिथं, दाखवतो तुम्हाला. हा धुंदा पण एक आपल्यावालाच आहे.
हा पण गेल्या वेळेस दिलता ना.
हा हा पण एक आपल्या हवेतला दिला होता. एक समोर पांदर पण आहे, घे त्या निळा पांदर.
काढू त्याला बाहेर.
नाही राहू दे की, काय विषय नाही. हा एक पांदर पण दिला होता लास्ट टाइम.
ही आवडीची वस्तू त्यांनी आपल्याला दिली होती आणि आपल्याकडून सोडल्या सोडल्या घरी टच झाली बघा.
मस्त वस्तू आहे.
एका दिवसात 2 तासात घरी आला असेल.
सकाळी सोडला दुपार.
सकाळी सोडला होता आणि लगेच यांच्या टच झाला.
एक लय आवड आहे यांना.
कुणाल शेटला बांधला कापूस आपल्या घरचा.
घरचा कापूस शिराजी.
तुम्हाला जे कापूस दिलेत ना त्यांचाच भाऊ आहे आपला.
हा, त्यांनी आपल्याला पहिले पण दोन कापूस दिलेत नाही का हवेला, त्यातला त्यांचाच भाऊ आहे हा एक.
हा का पट्टा आहे का? पट्टा. हा का पट्टा आहे हा? आता थांबायला का वाटतो.
मस्त आहे.
डोळ्यात पण चांगला आहे.
तो बाबरा मी येणार ना तुम्हाला दाखवलेला. हा हा तुम्हाला द्यायचं.
कधी येणार होतो ना?
हा ते देणार होतो इथे. दुसरे तिसऱ्या का चौथ्या दिवशी यांनी सोडून
हा एक घेऊन
काय थांबायचं
घेतली, फटकरणी ओढली सगळी, एक पतंगच आली डायरेक्ट पूर्ण बाजू
थांबवा
आता हे म्हणतात हा घेऊन जावा, थांबायचा का इथं?
ते पहिलं कापलं होतं ना त्यातनं गेलं आणि पार इथपर्यंतच गेली बाजू, आतमध्येच गेलं त्याचा तोच सोडला हातात धरला.
हायला. हा कुठला टेरेस वरचाच आहे का आपला?
आपला चालू भाऊ आता सोडून आपण.
आता हवा करायची का यांची?
हा सोडून द्यायची बाहेर आता. हवा संध्याकाळी द्यायची, आता सोडून द्या आपण.
हा इथंच बसून इथंच येणार वाट बघा तुम्ही, एकदा
आता यांनी आपल्या जर्दा आणून ठेवलाय बघा.
हा एक घेऊन जावा.
फक्त जागा हेरून घेऊ द्या, ते इथंच येणार बघा.
ओ बाबा, लाल चिरपरा बघा इकडे,
हा
व्हाईट डोळ्यात आहे.
त्याचा सक्का होय बरं का तो. हा समोर आहे सक्का होय वरती.
हे कुठले खालचे आहेत का वरचे टेरेस वरचे?
नाही नाही हे आपले
इथलेच आहेत ना वरचे?
टेरेसचे
मस्त आहेत.
सेम त्या जर्द्यासारखा जर्दा आला आपल्या.
हा ना,
त्यांनी हे आपल्यासाठी आणलाय.
हा आपल्या आपल्या जर्द्यासाठी जर्दा झाला ते सेम
तुमच्या आणले माझं
बघा कसा वाटतोय.
झाला.
त्याला आहे ना मुंडी होऊन गेलेली आहे बरं का.
बरोबर ना?
हा,
तुमची चालू झाली असती तर अजून दिली असती तुमच्या.
त्याला कोण सोडणार होतं, पण म्हणलं राहू दे, चांगला कबूतर आहे.
हम्म.
त्याला नीट करायला त्याला फक्त कप्प्यात नाही ठेवायचं, मग लय
मला बी वाटत नाही.
तुमच्या समोर आल ते त्यावेळेस बघा बाहेर होता मुक्की एक बाबर मुक्की बघा तो या.
फिरतो.
हा तोच तो. वारचेच नाही हा.
लय हे झाला स्पीड लय जोरात आहे, पण आपल्या इथं काय आलाय मस्ती लय करतोय.
तोंड असेल ना अर्धा तासच उडवायचं त्यांना, अर्धा तासाच्या पुढे.
हा का,
हा मग ते होणारच आहे ना.
लय वाराचा कबूतर आहे.
मस्त आहे.
आता दिल्लीला कशी हवा असते, अशा हाकाल त्याला हाकाल त्या झाडापर्यंत आता तिथं लढ होती लगेच आ
चांगला कबूतर आहे.
हा ती बस तसंच येऊ.
हा हा वाला मुक्की वाला होता का त्या दिवशी तुम्ही?
आणि जर तुम्हाला अशी दाबून आणायचे तोंड आणायचे त्यांचं का तुमचा एक लाल शिराची त्या दिवशी दोन तोंड मारत नाही का नंतर दिल्या
मस्त कलर आहे.
हा ना, वेगळाच आहे.
तिसऱ्या तोंडाला त्यांनी खालनं ओढून होती कबूतर, त्यांची कबूतर बघून परतनं त्यांनी मुंडकं टाकलं.
जमून
नाही काय कर
आता काळा शिराजी बी एक अजून चालू आहे त्याला, त्याला बी मोजून आहे ना 10 ते 12 तोंडच लागतो.
सोड नाही तर खाली
नंतर ना आला ना त्या भिंतीवरती असं हे नाही आतमध्ये.
मस्त कबूतर आहे.
आता तेवढं घाबरून गेल्यावरती त्यांच्यात
कलर आहे.
त्यांची ताकद नाही ना तेवढी.
अहो, सगळं
शिराजींची एक लय आवड आहे तुम्हाला काय हो?
काय पट्ट्यापासून त्यांना आपल्या ठेवलेलं
हे म्हणतात जे देईन ते घेऊन जावा घेऊन जावा. आता काय.
<laughs>
आणि ऑलरेडी यांनी एक आपल्या जोड पण दिला शिराजीचा.
थोडं थोडं हळूहळू स्टॅमिना वाढत जातो. आता आपल्याला जरी तुम्हाला तेच सांगितलं, क्रिकेट खेळायला गेलो तर मी चांगलं खेळलो,
हा बोर्रा शिराजी आहे.
हा कुणाचा? त्या शिराजींचा कोण आहे का?
तुम्ही
नाही नाही, त्यांचा कोण नाही, हा
हे वेगळे आहेत का?
हा मग तेच सांगितलं, थोडा तुम्ही बी
आपण आणलेला आहे.
हा का?
थोडीशी प्रॅक्टिस केली तर देणार ना वाघ
अरे हा काय ओळखतो काय तुम्हाला? हातावर बसतोय काय हा?
नाही नाही, तुला लाडका कबूतर तो सगळ्यात,
असं आहे.
लाल शिराजी होय.
सगळ्यात लाडका कबूतर आहे आपल्याकडे आज. म्हणजे सगळ्यांच्यात लाडका कबूतर आहे हा.
हा का?
मग काय.
हा, माझी लावून ठेवलं त्याला.
हे लगेच चालू उठून बसवायचं.
शिराजींचा लय शौक आहे.
धुंदा शिराई सोड ना.
लय कबूतर असतात, पण ही साईज असतात, लय मोठी नाही, लय बारीक नाही.
कुठं शिराई सोडलाच नाही बाळा. धुंदा शिराई तो बटला.
कळलं ना तुला? ही बांधा आहे ना, ही बांधा आता हे बघ, तो एक आहे आणि या बांधाला बी भाल्यात भारी.
कबूतर चांगला आहे.
बॉडी आहे तुम्हाला कशी लागते हे आता आहे तरी अजून थोडी ब्रॉड पण आहे. त्या जोडाने असा पट्टा दिलाय पाहिजे. असा कस काय पट्टा दिला पाहिजे? नाही दिला पाहिजे ना.
तसंच दिलं.
असा दिला अख्खा सेम आहे.
एवढं नाही व्हायचं, फक्त थोडं कमी आहे.
नाही नाही, एवढंच एवढं.
एवढाच होणार.
नाही होणार तो, अरे लय होणार.
एवढं होईल.
नाही पण तो
नाही नाही, एवढंच होणार.
हा.
शेट तो पट्टा आहे ना, पट्टा उठून बसला ना मग बस म्हणजे फक्त उठून कामच दिलं डायरेक्ट.
उठून बसला की कामच दिलं ना.
आणि एक काळा वापरा दिलाय.
आयला मस्त जागा आहे राव ही.
का बंद झाला तो एक वाघ आलेला असं मला वाटतं मी.
नाही नाही, डोळे वाघाळा.